सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट्स तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
आम्ही एक दिलाने निवडणुकीत उतरणार आहोत अशी घोषणा जरी महायुती आणि महाविकास आघाडीमधील राज्य पातळीवर नेते करीत असले तरी इचलकरंजी विधानसभेतील चित्र वेगळे पाहायला मिळतंय. पूर्वी काँग्रेस आय पक्षाच्या यादीत निष्ठावंत असलेल्या आवाडे घराण्याने पक्षाला सोडचिठ्ठी देऊन ताराराणी पक्षाची स्थापना केली. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ताराराणी पक्षाला जनतेने भरघोस पाठिंबा देऊन prakashawade यांना विधानसभेत पाठवले. त्यामुळे अंगात दहा हत्तीचे बळ आलेल्या आमदार prakashawade यांनी पुत्र डॉक्टर rahulawade यांची उमेदवारी घोषित केली आणि अनपेक्षितपणे भाजप पक्षात जाहीर प्रवेश करून राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. याचा परिणाम महायुतीतील इच्छुकांच्या स्वप्नावर विरजण पडल्यानं नाराजीचा सूर उमटू लागलाय. अशी परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी झालेली आहे. पक्षश्रेष्ठी उमेदवाराची माळ कोणाच्या गळ्यात घालतील याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. नमस्कार, मी संजय दबडे, वृत्तसंपादक Live Marathi. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात घडणाऱ्या राजकीय घडामोडीचा वेध घेत आहोत. महाराष्ट्रात विधानसभेची आगामी निवडणूक दुरंगी होणार आहे असे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील उमेदवारीचा तिढा मैत्रीपूर्ण सुटला तर नक्कीच विधानसभेत दुरंगी की बहुरंगी लढत हे स्पष्ट होणार आहे. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा कोल्हापूर जिल्ह्याचा दौरा झाला. या दौऱ्यात अचानकपणे ताराराणी पक्षाचे आमदार prakashawade यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश करून खळबळ उडवून दिली आहे. आवाडे यांनी पुत्र डॉक्टर rahulawade यांना भाजपची उमेदवारी मिळणार असे घोषित करून महायुतीचा राजकारणात सुरुंग पेरला असल्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे महायुतीतून आमदारकीचे स्वप्न उराशी बाळगून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विठ्ठल चोपडे या इच्छुकांची गोची झाली आहे. आतापर्यंतच्या राजकारणात एकमेकाच्या गळे पकडणारे आता मतांसाठी गळ्यात गळे घालून फिरणार आहेत का, याचा वेध महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी करायला हवा असा सूर कार्यकर्त्यांमध्ये निघत असल्याचे दिसतंय.
याशिवाय आवाडे यांच्या प्रवेशाचा झटका मूळ भाजप निवासी यांना बसलाय. जनतेच्या न्यायासाठी केलेल्या आंदोलनात पोलिसांचा लाट्याकाट्यांचे वळ उठले, तुरुंगवास भोगला. विरोधकांच्या अनेक जाचातून तावून सुलाखून निघालेल्या माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे राजकीय भवितव्य टांगणीला लागले, तर मूळ भाजप कार्यकर्त्यांना तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करावा लागणार आहे, अशी अवस्था झाली असल्याचे बोलले जात आहे. सत्तेच्या सारेपाटावरील बहुमतासाठी कोणतीही तडजोड करणाऱ्या भाजप पक्ष कोणता उमेदवार देणार की डॉक्टर राहुल आवाडे यांची उमेदवारी फायनल करणार हे लवकरच स्पष्ट होईल. या उलट विरोधी विकास आघाडीमधील शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस आय पक्ष ही महाविकास आघाडी वरकरणी एकसंघ असल्याचे चित्र सध्या तरी दिसत असले तरी राष्ट्रवादी शरद पवार गटातून मदन कारंडे, काँग्रेस पक्षातून राहुल खंजिरे आणि संजय कांबळे यांची नावे आघाडीवर आहेत. यापैकी उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. एकंदरीत महायुतीच्या आणि महाविकास आघाडीमध्ये एकास एक लढत झाल्यास निवडणुकीस रंगत येणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय कुरुक्षेत्रात. पहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपले हक्काचे व्यासपीठ Live Marathi. धन्यवाद.